जे आपण धरणे आंदोलन ठेवलं होतं त्यासाठी आपण उपस्थित आहात. त्यामध्ये ज्येष्ठ नेते विचारवंत आदरणीय प्रकाशदादा कांबळे, यावर्षीच्या जयंती मंडळाचे अध्यक्ष आदरणीय उत्तम भैयाजी खंदारे, उद्योजक आदरणीय ॲडव्होकेट हर्षवर्धनजी गायकवाड, आदरणीय सुंदर असं भाषण केलेले आमचे दादारावजी पंडित साहेब, आदरणीय रूप सरजी, यावर्षी जयंती मंडळाचे कार्याध्यक्ष चक्रवर्तीजी वाघमारे साहेब, आदरणीय देवराव दादा खंदारे, सूत्रसंचालन करणारे श्रीकांतजी हिवाळे सर, त्र्यंबकजी कांबळे, सुनीलजी मंगरे साहेब, तुषार गायकवाड, साहेबराव सोनवणे, शामरावजी जोगदंड साहेब, वारा काळे गुरुजी, सर्वच महिला मंडळाचे सदस्य, सर्वच ज्येष्ठ मंडळी, या निमित्ताने खरं म्हणलं तर भंतेजी बोलणार आहेत, भंतेजी छान बोलतील, पण या निमित्तानं तुम्हाला सांगू इच्छित आहे की मला दोन हजार एकोणीसला भंतेजींना बुद्धगयेला ट्रेनिंगसाठी प्रशिक्षणासाठी पाठवलं होतं. आम्ही रोज संध्याकाळी पाच वाजता त्या विहारामध्ये जायचो आणि नऊ वाजता त्या विहारातून वापिस यायचो. चार तास तिथं वंदना करणे, तिथं ध्यान करणे, तिथं प्रवचन ऐकणे ही आमच्या एक सत्तावन्न अठ्ठावन्न भंतेजीचा रोजचा चर्या होती, दिनचर्या होती. आम्ही रोज पाहायचो की विहारामध्ये कधी कधी तर एवढे भारी भारी माणसं यायचे की ते दान एवढं टाकायचे की अक्षरशः तर मी एका दिवशी असं पाहिलं की खूप मोठा माणूस आला, ते जपानचा का कोरियाचा होता, आणि अक्षरशः कितीतरी सोन्याचे बिस्किट त्यानं दानपेटीमध्ये न कळत न दिसता टाकले. एवढं दान तिथं येतंय की मोजता येणार नाही आणि सांगता येणार नाही, एवढं भयानक दान. मग चिवर बी एवढे प्रचंड येतात, भिक्षा पात्र बी कोणी कोणी तर मोतीचे सोन्याचे सुद्धा भिक्षा पात्र तिथं विहारात दान आणून टाकतात, ठेवतात. काय काय लोक तिथं मनोकामना मागतात की हे पूर्ण झाल्याच्या नंतर मी अशा प्रकारचं दान करतो, मी असं ऐकून आहे, तिथं पाहिलेलं बी आहे. ती पूर्तता झाल्यामुळे ते एवढं दान करतात की सीमा ठेवत नाहीत त्या दानामध्ये. एवढं तिथं बाहेर देशातून लोक येतात आणि करतात, परंतु त्या दानाचा कधी सुद्धा उपयोग तिथं होताना दिसला नाही. आज मोठ्या प्रमाणात जर आपण कधी गेला असाल तर बघा, आपल्या महाराष्ट्रातल्याच काय भारतातल्या माणसासाठी बिहार सरकार करून राहण्यासाठीचं तिथं कोणतंही असं एक पर्यटन निवास सुद्धा नाही, एक खोली सुद्धा बांधलेली नाही.
कुठं त्या विहाराच्या नावानं महिन्यातून एकदा तरी भिक्षा म्हणजे भोजनदानाचा सुद्धा कार्यक्रम होत नाही. हे तर लय छोट्या शिल्लक गोष्टी झाल्या, परंतु आलेल्या दानातून आजूबाजू जर तुम्ही जर गेल्या तर एवढी भयंकर तिथं गरीब परिस्थिती आहे की भारतात भिकारी नसतील एवढे भिकारी त्या बुद्धगयेमध्ये आणि आजूबाजूच्या गावामध्ये आहेत. जर तुम्ही नुसतं डुंगेश्वरीला जर गेले तर तुम्ही जर नुसती दहा रुपयाची जर नोट काढली तर तुमचं कधी पॅकेट हिसकावून घेतलं हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही, एवढे ते पाठीमागे लागतात. आपल्यालाच नाही तर बाहेर देशातल्या अनेक लोकांना हे त्रास आहे. मला याच्यातून एवढंच सांगायचं आहे, जर तुम्ही एकोणीसशे एकोणपन्नासचा जर कायदा काढला, मला परवाच्या दिवशी भंतेजीनं वाचायसाठी ती दिली, दिली घटना, तर त्याच्यामध्ये असं आहे की त्या समितीमध्ये नऊ माणसं असतात, त्याच्यातला अध्यक्ष जिल्हाधिकारीच असावा अशी त्या घटनेमध्ये तरतूद आहे, नमूद आहे. विशेष म्हणजे तो अध्यक्ष जिल्हाधिकारी असेल तर तो हिंदूच असला पाहिजे असंही आहे. चार हिंदू सॉरी अध्यक्ष जिल्हाधिकारी, चार हिंदू त्याच्यामध्ये आणि चार बौद्ध भिक्षू असे नऊ जणांची ती कार्यकारिणी आहे. आणि विशेष म्हणजे अध्यक्ष हिंदू असला पाहिजे आणि दुसरा सचिव बी हिंदूच असला पाहिजे अशी तरतूद आहे. जर अध्यक्ष म्हणजे जिल्हाधिकारी जर हिंदू नसेल तर त्या चार हिंदू पैकीतला त्याच्यामध्ये अध्यक्ष बनवावा अशी तरतूद आहे. म्हणजे चार जे भिक्षू आहेत त्याच्यापेक्षा त्याच्यापैकीतला कोणी अध्यक्ष बनू नये असं त्यांनी एक चांगली खुट्टी त्या घटनेतून मारून ठेवलेली आहे. म्हणून आपण थोडंसं जागरूक व्हा. दादांनी सुद्धा सुंदर असं आपल्याला भाषणामधून सांगितलेलं आहे, जोपर्यंत आपण म्हणणार नाही की विहार आपलं आहे तोपर्यंत ते आपल्याला मिळणार नाही. आता एखाद्या वेळेस आपलं सुद्धा प्लॉटावरून भांडण होऊ द्या, माणूस म्हणतं मी फाशी घेईल पण ते माझं लेकराला का होईना ते प्लॉट जाईल असंही म्हणतात. परंतु आपल्याला काय फाशी घ्यायची गरज नाही, आपल्याला काय त्याच्यासाठी जीव द्यायची गरज नाही. आपल्याला थोडंसं आज आपण एवढ्या संख्येनं आलोत, उद्या येताना जर दोन चार माणसं जरी आपण आपले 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 नातेवाईकातले जसे कार्यक्रमाला बोलवतो तसे जर आणले तर त्या आवाजाचा हळूहळू एवढा मोठा आवाज होऊ शकतोय की शब्दामध्ये सांगता येणार नाही. म्हणून आपल्याला सर्वात पहिलं एक होणं अतिशय आवश्यक आहे. आपण म्हणू नये ते भिक्खू संघाचं आंदोलन आहे, आपण म्हणू नये त्या नेत्यांचं आंदोलन आहे, आपण असं म्हणजे त्या आंदोलनाला विभाजित करू नये हे मला सगळ्यात पहिलं सांगणं आवश्यक आहे. आजचं हे एक दिवशी आंदोलन झालेलं आहे, परंतु मी असं तुम्हाला थोडीशी माझ्या छोटीशी विचाराची अल्प सूचना देऊ श देऊ इच्छित आहे की आपण सर्वांनी जरासं जिल्हा पातळीवर गेलं पाहिजे आणि आपले तिथलचे जे काय राजकीय लोक आहेत भारतीय बौद्ध महासभेमध्ये काम करणारे लोक आहेत, समता सैनिक दलमध्ये सुद्धा काम करणारे लोक आहेत, यांची सगळ्यात पहिलं बैठक लावली पाहिजे. आणि आपण वीस दिवसानं, पंचवीस दिवसानं आणि एका महिन्यानं एक निश्चित तारीख केली पाहिजे आणि त्या तारखेच्या दिवशी एक लाख, दीड लाख, दोन लाख जेवढं होईल तेवढे लोक मोठ्या संख्येनं जमवून आपण जिल्हाधिकाऱ्याच्या कानावर आम्ही बुद्धगयेला याच्यापेक्षा डबल संख्येनं जाणार आहे अशी एक हाक आपण बिहार सरकारच्या कानावर घालणं अतिशय आणि अतिशय आवश्यक आहे. म्हणून आपण सर्वांनी या एका दिवसाच्या आंदोलनानं काही होणार नाही, आपल्याला जिल्ह्यावर जावं लागेल. जर जिल्ह्यावरून जर काही नाही झालं तर आपल्याला महाराष्ट्रावर जावं लागणार आहे आणि मग मात्र आपल्याला बिहारमध्ये असं काय आपल्याला जाताना काय मंडपच सोबत घेऊन जाणं काय जा होईना, पण तिथं जाऊन आपण ते विहार आपल्या हातात आल्याशिवाय आपण जाणार नाही अशा प्रकारची ठाम भूमिका घेतल्याशिवाय आपल्याला काही विहार मिळणार नाही. कारण की कोट्यावधीचं गठुडं त्या विहारामध्ये या चोट्यांना दिसत आहे आणि कुणाला जरी शंभर रुपयाची नोट जर पडली, जर त्याच्यावर जर पाय ठेवला आणि जर एखादं सोबतचं चल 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 जर म्हणलं तर माणूस वसवस करून त्याला हाकलून देईल, परंतु ती गुपचूप नोट उचलल्याशिवाय ते निघणार नाही. परंतु तिथं करोडोना आम्हा आम्हा पासलेला तो पैसा आहे तर ह्या लोकांना सुटणार नाही आणि ते सर्व जिभेला लागलेली चटक आहे आणि ती चटक माणसाला सुधरू देणार नाही, न्याय देऊ देणार नाही. म्हणून ते आपल्याला जिभेतून ओढून घ्यावं लागणार आहे, कारण की तो आपला हक्काचा घास आहे. आणि मी आता हे सांगतो, इकडून तिकडून आपण ताकद लावल्याच्या नंतर विहार बी भेटल आपल्याला, नाही असं नाही, आता वाटतंय की भेटल बी, परंतु भेटल्याच्या नंतर हे लोक त्यांच्या विचाराचे सुद्धा काही माणसं आणि भंतेजी त्या ट्रस्टमध्ये सोडू शकतात. जसं आज पी एस सोसायटीमध्ये भांडण लागलं, मिलिंद कॉलेज हे औरंगाबादचं एक नंबरचं कॉलेज होतं, परंतु काही लोक त्याच्यामध्ये घुसून एवढी नासधूस त्या मिलिंद कॉलेजची पी एस सोसायटीची केली की शब्दामध्ये सांगता येणार नाही. म्हणून आपल्याला त्यालाही जागरूक व्हायचं आहे. एक जबाबदार विचारवंत, नैतिकतेनं आणि चांगल्या पद्धतीनं काम करणारे महाराष्ट्रातलेच भिक्खू त्या काही स त्या याच्यामध्ये कार्यकारिणीमध्ये जाणं हे सुद्धा आवश्यक आहे. म्हणून आपण सर्वांनी जागरूक व्हावं. जरी संस्था योग्य माणसाच्या, हे विहार योग्य माणसांच्या हातामध्ये गेलं तर भविष्यात आपण मोठं इंजिनिअरिंग कॉलेज उभारू शकतो, आपण मोठं एक वैद्यकीय महाविद्यालय उभारू शकतो. याच्यातून आपण अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, अनेक आपल्याला ज्या काही हॉस्पिटल वगैरे वगैरे जे काय आपल्याला सुविधा करता येतील त्या त्या आपण या विहाराच्या अंतर्गत, या संस्थेच्या अंतर्गत आपण करू शकतो. म्हणून आता थोडंसं सांगणं आहे की तरुण पोरांना सुद्धा याच्यामध्ये सहभागी होणं आणि आपल्या हक्काची लढाई शेवटपर्यंत आता चालू ठेवणं हे सुद्धा आवश्यक आहे. सरकार आपल्याला आश्वासनं देईल, उद्या करू परवा करू, समिती गठीत करेल, असंही आपल्याला थोडंसं थोडीशी आशा दाखवून आपल्या आंदोलनाला थांबवण्याचं सुद्धा काम करेल. म्हणून आपण त्या आंदोलनाला न थांबता न थांबू देता आपण या आंदोलनाला कशा पद्धतीनं शेवटच्या श्वासापर्यंत, आपल्या न्याय मिळेपर्यंत, आपल्या मनासारखं होईपर्यंत आपल्याला न थांबता हे आंदोलन चालू ठेवणं अतिशय आणि अतिशय आवश्यक आहे. पूर्णेच्या प्रत्येक लोकांमध्ये चळवळीचं रक्त आहे आणि निश्चित हे रक्त अनेक लोकांना जागरूक करेल अशीच आशा मला आपल्या सर्वांकडून वाटत आहे. आम्ही अनेक कार्यक्रम पाहतो, जरासा कार्यक्रम सुरू झाला, एक दीड तास झाला की आमचे काय माणसं उठून जातात, परंतु आज जसे आलो तेव्हापासून काही काही जराशा ज्या काही रिकाम्या खुर्च्या होत्या ते सुद्धा चहा पिऊ पिऊ चहा पिऊ पिऊ त्या सुद्धा भरलेल्या आहेत. निश्चित पुढचंही आंदोलन आपलं जोरदार होईल, भारीचं होईल असंच निश्चित अपेक्षा ठेवतो. आज आपण सर्वजण चांगल्या पद्धतीनं आजच्या या आंदोलनाला यशस्वी केलात, या आंदोलनाला एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलात, असाच आपण नेहमी नेहमी शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला न्याय मिळेपर्यंत आपण या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी आपलं तन मन धनाने आपण या आंदोलनाला सहकार्य करावं असंच एक आपल्याला या निमित्ताने नमूद करतो आणि या सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर बौद्धांचंच जे महाविहार आहे ते लवकरात लवकर त्यांच्या ताब्यात देऊन आम्हाला न्याय द्यावा असंच एक नम्र आवाहन या निमित्ताने करतो आणि सर्वांच्या प्रती धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद.